नांदेड जिल्ह्याच्या नायगाव तालुक्यातील कुंटूर येथे दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता संविधान जागृती महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. सदरील संविधान जागृती सोहळा हा कुंटूर येथील जिल्हा परिषद हायस्कूलच्या भव्य मैदानात संपन्न होणार आहे. विविध जाती, धर्म, अनेक भाषा, परंपरेने नटलेल्या भारत देशाला सतत एक संघ ठेवणारा आणि देशातील प्रत्येक नागरिकाला स्वातंत्र्य, समता, बंधुत्व व न्यायाची शिकवण देऊन सदैव मानवी मूल्यांची जपणूक करणारा तसेच माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार देणारा राष्ट्रीय ग्रंथ म्हणजे ते आहे आपले भारतीय संविधान. त्यामुळे भारतीय संविधान हे सर्व भारतीयांच्या घराघरात पोहोचविण्यासाठी सदरील महोत्सवाचे आयोजन करण्यात आले असल्याचे आमच्या प्रतिनिधीने कळविले आहे. या सोहळ्याला प्रमुख वक्ते म्हणून परभणीच्या स्वामी विवेकानंद करिअर अकॅडमीचे संचालक माननीय प्राध्यापक विठ्ठलराव कांगणे यांची प्रमुख उपस्थिती लाभणार आहे. तसेच नायगावच्या तहसीलदार माननीय धम्मप्रिया गायकवाड, बिलोलीच्या उपविभागीय अधिकारी माननीय क्रांती डोंबे, धर्माबादच्या उपविभागीय अधिकारी माननीय सौ स्वाती दाभाडे, बिलोलीचे उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय रफिकजी शेख यांची सुद्धा यावेळी उपस्थित राहणार आहे. त्यामुळे नायगाव, बिलोली, धर्माबाद या तालुक्यासह नांदेड जिल्ह्यातील सर्व संविधान प्रेमी बांधवांनी या सोहळ्याला मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन पत्रकार बालाजी हनुमंते यांनी केले आहे. D B A news चॅनलसाठी बालाजी हनुमंते, जिल्हा प्रतिनिधी, नांदेड.